नमस्कार. कधी विचार केलाय की आजपासून हजारो वर्षांपूर्वी जेव्हा जगातली बहुतेक ठिकाणं अजून विकासाच्या सुरुवातीच्या टप्प्यात होती, तेव्हा आपल्या भारतात एक अशी संस्कृती होती जिथे एकदम नियोजनबद्ध शहरं होती, प्रगत सांडपाणी व्यवस्था होती आणि इतकंच काय तर आंतरराष्ट्रीय व्यापारही होता. चला तर मग आज सिंधू नदीच्या काठी फुललेल्या याच अद्भुत संस्कृतीचा म्हणजे सिंधू संस्कृतीचा शोध घेऊया. आपल्या या आजच्या प्रवासात आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण या महान संस्कृतीची ओळख करून घेऊ. मग त्यांच्या त्या काळातही किती आधुनिक असलेल्या शहरांची रचना पाहू. त्यानंतर तिथल्या लोकांचं आयुष्य कसं होतं, त्यांची कला कशी होती यात डोकावू. आणि हो, शेवटी या संस्कृतीशी जोडलेल्या काही न उलगडलेल्या रहस्यांचाही शोध घेऊ.
तर मग सुरुवात करूया एकदम मुळापासून. ही सिंधू संस्कृती नेमकी होती तरी काय? कुठे पसरली होती आणि तिचा काळ कोणता होता? चला, आपल्या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यात याच मूलभूत प्रश्नांची उत्तरं शोधू.
ह्या संस्कृतीला ना दोन नाव आहेत, एक तर सिंधू संस्कृती आणि दुसरं म्हणजे Harappa संस्कृती. आता Harappa संस्कृती का? कारण Harappa हे ते पहिलं ठिकाण होतं जिथे या महान संस्कृतीचे अवशेष सापडले आणि म्हणूनच तिला हे नाव मिळालं.
आणि ही संस्कृती काही शंभर दोनशे वर्षे नव्हती बरं का, तर तब्बल दोन हजार वर्षांपर्यंत टिकून होती. विचार करा, सुमारे इसवी सन पूर्व तीन हजार तीनशे मध्ये तिची सुरुवात झाली आणि इसवी सन पूर्व सव्वीसशेच्या आसपास तर ती वैभवाच्या शिखरावर पोचली होती. खरंच केवढा मोठा कालखंड आहे हा.
ही काही अशी लहान सहान वस्ती नव्हती. सिंधू नदीच्या खोऱ्यात सुरू झालेली ही संस्कृती आजच्या पाकिस्तान आणि आपल्या भारतातल्या गुजरात, राजस्थान आणि पंजाबपर्यंतच्या प्रचंड मोठ्या प्रदेशात पसरली होती. खरं तर त्या काळातली ही जगातल्या सर्वात मोठ्या संस्कृतींपैकी एक होती. आता आपण येऊया या संस्कृतीच्या सगळ्यात प्रभावी आणि आश्चर्यकारक भागाकडे, त्यांची शहरं, जी अक्षरशः त्यांच्या काळाच्या खूप म्हणजे खूपच पुढे होती. Harappa आणि MohenjoDaro ही तर झाली सगळ्यात प्रसिद्ध शहरं, पण त्याशिवाय लोथल, धोलावीरा, राखीगढी अशी अनेक महत्त्वाची शहरी केंद्र होती जी या सिंधू संस्कृतीच्या भव्य साम्राज्याचा कणा होती. MohenjoDaro मध्ये सापडलेलं हे महास्नानगृह पाहिलं की अक्षरशः थक्क व्हायला होतं. हे फक्त एक मोठा सार्वजनिक स्नानगृह नव्हतं, तर त्या काळातल्या अप्रतिम इंजिनिअरिंगचं आणि पाण्याच्या नियोजनाच्या कौशल्याचं एक जिवंत प्रतीक आहे.
त्यांची शहरं किती नियोजनबद्ध होती हे या चार गोष्टींवरून अगदी स्पष्ट होतं. बघा, एकमेकांना काटकोनात छेदणारे सरळ रस्ते, पक्क्या भाजलेल्या विटांची एकसारखी घरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छतेसाठी पाण्याची आणि सांडपाण्याची उत्तम भूमिगत व्यवस्था.
हे रेखाचित्र बघा, यावरून त्यांच्या ड्रेनेज सिस्टमची कल्पना येईल. प्रत्येक घरातलं सांडपाणी लहान गटारांमधून रस्त्याखालच्या मुख्य झाकलेल्या गटार व्यवस्थेला जोडलेलं होतं.
जरा विचार करा, हजारो वर्षांपूर्वी सार्वजनिक स्वच्छता आणि आरोग्याबद्दल केवढीही कमालीची जागरूकता. आणि हे फक्त चित्रांपुरतं मर्यादित नाहीये. हे बघा, आजही उत्खननात सापडलेलं हे पक्क्या विटांचं गटार. यावरून कळतं की त्यांचं बांधकाम किती मजबूत आणि टिकाऊ होतं.
बरं, शहरं तर बघितली, पण त्या शहरांमध्ये राहणारे लोक कसे होते? त्यांचं रोजचं जीवन कसं होतं? ते काय निर्माण करत होते? चला, आता त्यांच्या आयुष्यात जरा डोकावून पाहूया.
सिंधू संस्कृतीतील लोकांचा मुख्य व्यवसाय होता शेती आणि पशुपालन. ते गहू, बार्ले अशी पिकं घ्यायचे. पण ते फक्त शेतकरी नव्हते, तर खूप हुशार व्यापारीसुद्धा होते. त्यांचा व्यापार मेसोपोटेमिया म्हणजे आजच्या इरापर्यंत पोचला होता.
आणि एक खूपच महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला माहिती आहे का, जगात सगळ्यात पहिल्यांदा कापसाची लागवड करून त्याचा वापर करणारे लोक म्हणजे सिंधू संस्कृतीचे लोक. ही त्यांची जगाला दिलेली एक खूप मोठी देणगी आहे.
त्यांची कला तर या सुंदर मातीच्या भांड्यांमधून अक्षरशः जिवंत होते. प्रत्येक भांड्यावरची ती नाजूक नक्षी, त्याचा तो सुबक आकार, हे सगळं त्यांच्या कौशल्याची आणि सौंदर्यदृष्टीची साक्ष देतं. या फक्त वस्तू नाहीयेत, तर एक एक कलाकृती आहेत.
इतकंच नाही, तर त्यांना दागिन्यांचीही खूप आवड होती असं दिसतं. सोनं, मौल्यवान खडे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मण्यांपासून बनवलेले हे दागिने त्यांच्या समृद्धीचं आणि कलाप्रेमाचं प्रतीक आहेत.
आणि ही आहेत सिंधू संस्कृतीची दोन सर्वात प्रसिद्ध आणि आयकॉनिक शिल्प. एका बाजूला आहे कांस्य धातूमध्ये घडवलेली नर्तकीची मूर्ती. तिचा आत्मविश्वास आणि सहजता आजही आपल्याला आकर्षित करते. तर दुसरीकडे आहे पुजारी राजा म्हणून ओळखली जाणारी ही गंभीर मुद्रेची मूर्ती. हे नक्की कोण होते? एखादे शासक की धर्मगुरू? ही शिल्प त्यांच्या कलेची उंची तर दाखवतातच, पण आपल्यासमोर काही नवीन रहस्यही उभी करतात.
या संस्कृतीबद्दल आपण बरंच काही जाणून घेतलं, पण अजूनही असे काही प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं मिळालेली नाहीत. चला, आता या न उलगडलेल्या रहस्यांकडे वळूया.
ह्या संस्कृतीचं सगळ्यात मोठं रहस्य म्हणजे त्यांची लिपी. हो, त्यांना लिहिण्याची कला अवगत होती, हे आपल्याला त्यांच्या हजारो शिक्क्यांवर किंवा मुद्रांवर कोरलेल्या चिन्हांवरून स्पष्ट दिसतं.
ही लिपी चित्रांवर आधारित होती आणि त्यात शंभर नाही, दोनशे नाही, तर शेकडो वेगवेगळी चिन्ह होती. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत जगभरातल्या मोठ्या मोठ्या संशोधकांनाही ही लिपी पूर्णपणे वाचता आलेली नाहीये. त्यामुळे या मुद्रांवर नेमकं काय लिहिलंय हे आजही एक मोठं कोडच.
आणि दुसरा मोठा प्रश्न, इतकी प्रगत, सुसंस्कृत आणि विशाल संस्कृती अखेर संपली कशी? त्यांच्या शहरांचा विनाश का झाला? यावरनं अनेक वेगवेगळे सिद्धांत मांडले जातात. काही जण म्हणतात की हवामानात बदल झाल्यामुळे दुष्काळ पडला असेल, तर काहींच्या मते सिंधू नदीने आपला मार्ग बदलला किंवा मोठे पूर आले.
पण यापैकी नेमकं खरं कारण कोणतं हे अजूनही कुणालाच ठामपणे सांगता आलेलं नाहीये. सिंधू संस्कृतीच्या या संपूर्ण प्रवासातून आपण एक गोष्ट नक्कीच शिकू शकतो. त्यांची शहरं, त्यांचा व्यापार, त्यांचं राहणीमान या सगळ्यामागे एक गोष्ट अगदी स्पष्ट दिसते. ती म्हणजे ज्ञान, शिस्त आणि दूरदृष्टीने केलेलं नियोजन. याच गोष्टी कोणत्याही समाजाला, कोणत्याही संस्कृतीला महान बनवतात. आणि सिंधू संस्कृती हे त्याचंच एक सर्वोत्तम उदाहरण आहे.
आज हे अवशेष शांतपणे उभे आहेत, पण ते आपल्याला फक्त त्यांच्या महानतेचीच कहाणी सांगत नाहीत, तर एक खूप महत्त्वाची आठवण करून देतात की उज्ज्वल भविष्याचा मार्ग हा नेहमीच आपला भूतकाळ समजून घेण्यापासूनच सुरू होतो, कारण भूतकाळ समजला तरच भविष्य उजळतं.